ध्वनिप्रदूषण करणाऱ्या चाळीस वाहनांवर कारवाई करत वीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला.
रस्त्यावर बेधडकपणे वाहनांचा जादा आवाज करणारे सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या, नियमांची पायमल्ली करणाऱ्या वाहन चालकांवर गुरुवारी सायंकाळी संत रोहिदास चौक, संत तुकाराम चौक इथं वाहतूक शाखेनं केलेल्या कारवाईत एकूण चाळीस वाहनांकडून बावीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला. दोन्ही ठिकाणी शहर वाहतूक पोलिसांनी अचानक कारवाई सुरू केली. यात दहा बुलेटवर कारवाई करत सायलेन्सर काढून घेतले. एका गाडी चालकाकडून प्रत्येकी हजार रुपयांप्रमाणे दंड वसूल करण्यात आला. शिवाय मल्टी हॉर्न लावणाऱ्या वाहनांवरही कारवाई करण्यात आली. त्याशिवाय विना लायसन्स, फॅन्सी नंबर प्लेट, विना नंबर प्लेट आदी कारवाया करण्यात आल्या. यावेळी एकूण बावीस हजारांचा चालू आणि मागील दंड वसूल करण्यात आला. कारवाईवेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हंडाळ, P S I Pravin Parde, सहाय्यक फौजदार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल मल्लाव, परीट, गाडे, पनासे, महिला पोलीस कॉन्स्टेबल राठोड आदींची उपस्थिती होती.
सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी I Kukde तसेच ए पी I Handal साहेब असे आम्ही एकत्र मिळून स्टाफसह सायलेन्सर काढून घेणे व त्यांना दंड आकारणे व दंड भरून घेणे अशी कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जे विदाऊट नंबर प्लेट, जे फॅन्सी नंबर प्लेट आणि जे मॉडिफाय सायलेन्सर घेऊन फिरणारे आहेत सोलापूरमधले इसम, सगळ्यांवरती कारवाई होईल व त्यांच्या सायलेन्सर हे जप्त करण्यात येतील असं आवाहन वाहतूक शाखेकडून, दक्षिण वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे.